खूप आवडीन आणलं आणि दोन तीन घास खाल्ले हर्ष टाकून दिलं हे बघा हर्षी खाय ना, ना। वावे म्हणत खात नाही तू तर हा रे धरण हे खाय ना हा हर धरण ना हे हर्षू हर्षू रे छान खारी खात का हा ह नाही का मग खायच काय म्हणतात आरता सीता पण नाहीत म्हणा काय म्हणाय ड्रायगन फ्रूट फूट फ्रूट ड्रायगन फ्रूट फूट फ्रूट कोणतं कोणतं पांढरं निघत असते ना आपलं गुलाबी काउन निघल मग मी तर मोबाईलात पाहतो तर मला तर पांढरे पांढरेच दिसतात घे मग आणा लावलं कापा लावलं खायचा पत्ता नाही ते हे गे पप्पा आणि ते घे पप्पा करते तिथं तुम्हाला खा तुम्ही खाण हा आम्ही एवढं नाही आम्हाला धकत नाही एवढं धकत नाही एवढं तू खाल्लं मी तीन पाकळ्या खाल्ल्या हरशाली तर ती एकच धके नाही टाकू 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 चालले खाणं Hmm. ya lalu tulang, mana itu biomat, nih parena, bada pilih itu benda bada itu, biaya bad बड़ बड़ भी हो तुझे बी बदला बी दोघायला हर्षू डॅड बी आणि हर्षू तो आता हे करायला डान्स करायला हर्षूच तोंडपा किती भरलं सारे बिया तोंडाली हाताले लागलेल्या